Shri Swami Samarth, शुभ सकाळ सर्वांना. चला, आज किचनची ओपनिंग आहे, मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. अगोदर देवपूजा दाखवते. हे बघा, देवपूजा झालेली आहे. चला, आज नवीन काय कर.
आज 1.5 ते 2 महिन्यांनी मी किचन ओट्यावर स्वयंपाक करीत आहे. जुना किचन ओटा काढलेला आहे आणि न्यू केलेला आहे. चला तर मग, साधा सिंपल बांधलेला होता पहिला सिमेंटमध्ये, आता हे ग्रॅनाईटचा केलेला आहे. कसा वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. किचन रूम म्हणल्याच्या नंतर अन्नपूर्णा देवीचा वास असतो, त्यामुळे अगोदर अन्नपूर्णा देवीची पूजा करून घ्यायची आहे आपल्या ओट्यावर. अगोदर मी सुपारीची पूजा केलेली आहे, म्हणजेच गणपती बाप्पाची, आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीची पूजा केलेली आहे. भिंतीवर स्वस्तिक काढून भिंतीची पूजा केलेली आहे आणि त्यानंतर गॅस शेगडीची करणार आहे. तर गॅस शेगडी मी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करून छान अशी स्वच्छ घासून घेतलेली आहे, एकदम न्यू केलेली आहे. मला नवीन घ्यायची नाही, ही शेगडी माझी नवीनच आहे, चांगली आहे आणि बांधकामाच्या धुळीनं खूप खूप खराब झालेली होती. तर आता स्वामी महाराजांच्या कृपेनं माझा किचन ओटा झालेला आहे. माझं खूप दिवसाचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तसंच तर घरातलं सगळं काम झालेलं आहे, किचन ओटाच नाही, हॉल शिलिंग वगैरे सगळं झालेलं आहे. नंतर मी तुम्हाला होम टूर, किचन टूर पण देणार आहे. पण ही स्वामी महाराजांचीच कृपा आहे. स्वामी महाराजांच्या कृपेनंच माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. खूप दिवसाचं स्वप्न होतं, तर म्हणलं मग स्वामी महाराजांचाच आवडीचा, त्यांच्याच आवडीचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. आज गुरुवार आहे, तसं तर काल मला बुधवारीच करायचं होतं, पण बुधवारी पूर्ण आवरावर झाली नव्हती, त्यामुळं नाही केलं. तर आज पूजा केलेली आहे. पूजा झाल्याच्या नंतर स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवणार आहे, ते पण त्यांच्या आवडीचाच शिरा केलेला आहे, मस्त गावरानी तुपाचा. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth, शुभ सकाळ सर्वांना. आज आमचं किचन फायनल झालेलं आहे काम सगळं. तर किचनची आज ओपनिंग केलेली आहे. आतापर्यंत स्वयंपाक केला नाही बरं का किचनवरती. रात्री मी गॅस धुतला, 12 वाजेपर्यंत गॅस धुतला. गॅस सुद्धा नवीन केला, किचन ओट्यासोबत गॅस सुद्धा नवीन शेगडी तर धुवून घेऊन स्वच्छ केले सगळं आणि आज ओपनिंग केलेली आहे. आज आहे गुरुवार, कालच करायचं होतं बुधवारी, पण बुधवारी झालं नाही. आज गुरुवार आहे, म्हणलं गुरुवारचा आपला महाराजांना नैवेद्य होते. महाराजांच्या आवडीचा शिरा करूया आपण. चला तर मग शिरा करीत आहे आणि कांदे पोहे करायचे. हे तयारी करून ठेवले शिऱ्याची सुद्धा आणि पोह्याची सुद्धा करून ठेवलेली आहे. आणि किचन बघा माझं पूर्ण, नंतर किचन टूर देणार आहे. आणखी पूर्ण सजावट झाली नाही, थोडीफार झालेली आहे, करायचं राहिले बाकी. समोरचं सुद्धा आवरायचं राहिलेलं आहे. अगोदर शिरा करून घेते आणि देवाला नैवेद्य दाखवते. आता रवा थोडासा जाड आहे, भाजायला वेळ लागायला लागला. थांब.
आहे त्याच्यामध्ये मनुके, साखर राहिली टाकायची.
झालाय आता शिरा. महाराजांना नैवेद्य दाखवून घेते, मग त्यांना ते नाश्त्याला देते आणि मी पण खाते. कसा वाटतंय व्हिडिओ छोटासा नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
चला झालंय बघा नाश्ता, पोहे केलेत, शिरा केलाय आणि आता त्यांना नेऊन देते आणि नंतर मी खाते. गरमीनं वाट लागली वाट. भयानक गरमी व्हायला लागली, भयानक. जिमीला दे कशात तर शिरा, जिमीला द्यायचं आमच्या जिमीला खायला. लाईट चमकायला लागला, इकडून लाईट लावलाय ना, पहिले इथं होता आता इकडून लावलाय. आणि किचन कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा बरं का. चल धर जिमीला दे. लय गरमी व्हायली, लय भयानक भयानक. हे थोडासा असा पसारा सेट केलाय, हे घामानं कसं आहे. आणि नळ लावलाय, नळासाठी तर आम्ही किचन केलंय, नळासाठी. नळ नव्हता ना याच्यामध्ये, पाण्याची लय बेजारी होऊ लागली मला, बाहेरमध्ये बाहेरमध्ये करायची. आणि फ्रीज पण साफ करायचं राहिलं, तुम्हाला दाखवते. फ्रीजचं इतकं घाण झालं का नाही, भयानक घाण. इथं लावले फ्रीज, तिकडं होतं ना. हे रॅक पसारा बघा, हे अर्धा निम्मा पसारा लावायचाच राहिलाय तसा. डायनिंग टेबलच्या खुर्च्या वगैरे, लाईट गेली आणि ही केली आपण खिडकी मोठी इथली, त्याच्यामुळे आता उजेड पडायला लागला किचनमध्ये, काही टेन्शन नाही अंधार झाला तरी. कोणाचे फोन यायलेत की. चला खाते मी पण. चला या नाश्ता करायला, मी पण करते आता. मी ह्याच्यातच घेतले, ज्याच्यात भिजवलं त्याच्यात, कारण म्हणलं भांडे कशाला जास्त भरवायचे, याच्यातच घेतले. त्यांना दिले, ते तिकडे बसून खायला लागले आणि लाईट गेली. मी किचनमध्येच बसून खाते, मला आवडते इथं देवाजवळ बसून खायला आणि देवाचा प्रसाद पण घेणार आहे. चलो, माझं स्वप्न होतं किचन <laughs> करायचं, झालं पूर्ण. खुश आहे मी, खुश. आज स्वयंपाक पण आज मला सुधरेना गेले किचनमध्ये काम कसं करू काय नाही, कारण पहिलं छोटा मोठा होता, आता मोठा झालाय ना, इकडचं इकडं इकडचं इकडं थोडंसं चळबळ व्हायला लागले. होईल सवय झाल्याच्या नंतर होईल सगळं राईट, आहे का नाही. आज पूर्ण झालं पूर्ण काम आपलं, तरी घर आवरायचे राहिलं, समोरचा हाल आवरायचा राहिला, इकडचा पसारा. 3-4 दिवस झालं लगातार नॉनस्टॉप उभं राहून नॉनस्टॉप काम करायले, तरी पण सरता सरना काम, इतकं काम, बापरे माझी तर वाट लागली काम करू करू. सकाळी न झोपेतून उठा वाटेना गेले, इतकं अंग दुखायले, इतकं भयानक.
कारण एकटीला करायचं तर तसं पोरं करू लागायला लागले, पण त्यांचं जे त्यांच्या हातचं जे काम असते ते करतात आणि आपल्या हातचं त्यांना काय जमणार आहे. लेडीजचं काम लेडीजलाच करावं लागते, काय असते ते. त्याच्यानं खूप बेजारी व्हायला लागली. पसारा लावणं म्हणलं जोक नाहीच. 5 रूम आहेत, 5 रूमचा पसारा लावणं ठेवणं, जिथल्या तिथं. इकडची धूळ काढली की इकडं धूळ येईल, इकडची काढली की इकडं, कारण ते धुळीचंच काम होतं ना सगळं. चला तर मग श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला.